प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देशभर विविध उपक्रम साजरे होत असताना amravati पोलीस दलातील एका कर्मचाऱ्याने पाण्याखाली तिरंग्याला मानवंदना देत अनोख्या देशभक्तीचा परिचय दिला आहे. चला पाहूया त्यांच्या या विक्रमी कामगिरीची विशेष झलक.
amravati पोलीस दलातील प्रवीण आखरे यांनी आपल्या कौशल्याने आणि धाडसाने देशभक्तीचा अनोखा संदेश दिला. पोलीस जलतरण तलावात त्यांनी पंचवीस फूट पाण्याखाली सायकलिंग करत तिरंग्याला मानवंदना दिली. यासाठी त्यांनी एक मिनिट बावन्न सेकंद श्वसनावर नियंत्रण ठेवत विना ऑक्सिजन तळ गाठला. सायकलिंग करत पंचवीस मीटर अंतर पार करणे हे सोपे नव्हते, पण आखरे यांच्या जिद्दीने हा उपक्रम यशस्वी केला. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी त्यांच्या या उपक्रमाचे भरभरून कौतुक करत त्यांची प्रशंसा केली.
amravati पोलीस दलातील प्रवीण आखरे यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभक्तीची अनोखी भावना प्रकट केली आहे. पाण्याखाली सायकलिंग करत तिरंग्याला दिलेली मानवंदना ही प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी ठरते आहे. अशा धाडसी आणि प्रेरणादायी पोलीस कर्मचाऱ्यांमुळेच देशाचा आत्मविश्वास उंचावतोय. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.